आपण म्हणतो चंद्राचा तुकडा. आताच एक दोन महिन्यापूर्वीची गोष्ट सांगते बरं का, तुम्ही आता आठवलं म्हणून. चंद्राचा तुकडा. गावाला गेली होती, गावावरून येत होती, बस स्टँडवरच उभी होती. आता मोठी गाडी नव्हती, मग बसनीच प्रवास करायचा. दुपारची वेळ होती, एक दीडच्या दरम्यानमध्ये बस स्टँडवरती उभी होते. बॅगा बिगा, आता दुपारच्या वेळेस बस पण जास्त नव्हती. आणि समोर ना एक नवीन जोडपं होतं, गप्पा गोष्टी करत होते. आता नवीन जोडपं म्हणल्यावर तुम्हाला सगळ्यांना माहिती कसे गप्पा मारतात, काय करतात, आपण हे सगळ्यांनी अनुभवलेलं आहेच, बरोबर ना? मग आता ते नवीन जोडपं होतं, तो कसा म्हणतो तिला, बापरे किती सुंदर दिसतेस ग तू. शुभांगी, बापरे किती सुंदर दिसतेस ग तू. मग तो लगेच काय म्हणतो, हा मग तिच्या डोळ्यात बघतो बरं का, तो लगेच काय म्हणतो, हा ना तुझे डोळे पण किती सुंदर आहे, अगं तुझ्या डोळ्यामध्ये मला अख्खं जग दिसतंय. म्हणजे याला मॅपची गरजच राहिली नाही ना, तिच्या डोळ्यात अख्खं जग दिसते. आता ही सगळी कहाणी मी ऐकते ना, आता न राहून तुम्हाला माहिती Archana ताई काही थांबणार नाही, न राहून मी विचारलंच ना त्यांना, दादा तुला खरंच हिच्या डोळ्यात अख्खं जग दिसतं का रे? आता समोरच होती, नाही कसं म्हणावं. मग म्हटलं तुला जर हिच्या जग डोळ्यात जर अख्खं जग दिसत असेल तर ह्या बस स्टँडवर आलेली बस बघ ना कुठपर्यंत आली, मला लई कंटाळा.